आरोग्य उत्तम तर जीवन आनंदी. त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याला प्राधान्य देणं शीतलदादांनी आपली जबाबदारी मानली आणि प्रभागात रुग्णवाहिका उपलब्ध केली. स्वर्गीय तात्या बापट स्मृती समिती आणि भारतमाता योग भवन यांच्या माध्यमातून अनेक वैद्यकीय उपक्रम राबवले. आर्थिक अडचणीमुळं कुणाला उपचारांपासून वंचित राहावं लागू नये या हेतूनं सुरू केलेली ही रुग्णवाहिका शहरातील नागरिकांना मोफत आणि शहराबाहेरील नागरिकांना अल्पदरात उपलब्ध आहे. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांनाही शीतलदादांकडून वैद्यकीय सेवा निःशुल्क दिली जाते. वारीच्या मार्गावर रुग्णवाहिका सेवा म्हणून उपलब्ध करून दिली जाते आणि श्रमदानही केले जाते. डॉक्टर, नर्सिंग स्टाफ आणि औषधही पुरवली जातात. ही केवळ एक सुविधा नाही, तर एका जबाबदार लोकप्रतिनिधीची संवेदनशीलता दाखवणारा अपूर्व उपक्रम आहे. इतिहास घडतो, पिढ्यांना कळतो, ध्वज हिंदुत्वाचा अभिमानानं फडकतो. शीतल उर्फ विजय गोरख शिंदे.